शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. सद्गुरु धारेश्वर महाराज की जय. सद्गुरु मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराज की जय.
जय. जय.
भगवती जगदंबा माता की जय. अन्नपूर्णा माता की जय. दुर्गा माता की जय.
जय.
भारत माता की जय. गो माता की, अपने अपने माता पिता की जय.
जय. जय.
हर हर महादेव.
जय.
श्री शिव परमात्मा स्वरूप जगदाद्य जगद्गुरु मूल पंचाचार्य मन्मथादि संत बसवादि प्रमथ सद्गुरु धारेश्वर तथा आदिश्वर शिवाचार्यांपासून मल्लिकार्जुन शिवाचार्यपर्यंतच्या गुरु परंपरेला अनंत प्रणाम करून आजच्या वाङ्मयी सेवेला आरंभ करीत आहे. आज अमावस्याच्या निमित्ताने सांगलीच्या रुद्रमंडळाकडून संगीत रुद्राभिषेक आणि धारेश्वर तरुण मंडळाच्या वतीने बिल्वार्चन महामंगलारती असा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. दरवर्षी सर्व पितृ अमावस्ये दिवशी महिलांना आदिलिंग धारेश्वर पिंडीचं दर्शन घडत असतं आणि त्याप्रमाणे याही वर्षी जवळजवळ आठशे महिलांनी या ठिकाणी प्रत्यक्ष महादेवाच्या पिंडीला जलाभिषेक करून आपली सेवा समर्पित केली. अतिशय आनंदमय अशा प्रकारचा हा सोहळा दुपारी म्हणजे सकाळी साडे अकराला सुरू झाला, तो दुपारी साडेतीन वाजेपर्यंत अतिशय वैभवात पूजा संपन्न झाली. आम्हालाही खूप आनंद झाला. आणि आता उद्यापासून अंगापूर तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी भवानी माता मंदिरामध्ये शरण नवरात्र अनुष्ठान सोहळा संपन्न होत आहे. पहाटे पाच ते आठ वाजेपर्यंत सामूहिक इष्टलिंग पूजा आणि देवीला अभिषेक, त्याचबरोबर बिल्वार्चन आदी कार्यक्रम होणार आहेत. परिसरातील सद्भक्तांना दररोज पहाटे पाच ते आठ या वेळेमध्ये या लिंगार्चनाचा, त्याचबरोबर बिल्वार्चन, सर्व पूजा पादोदक याचा लाभ होणार आहे. आज आपण ज्या देवीबद्दल बोलणार आहोत उद्या, तसं तर शास्त्र परंपरेनुसार आपल्याकडे दुपारीच देवी प्रतिष्ठापना करण्याची परंपरा पाहायला मिळते. उद्या सोमवारी नऊ नंतर बऱ्यापैकी मुहूर्त आहेत, परंतु त्यातल्या त्यात तीन नंतर रात्री नऊ वाजेपर्यंत अशा प्रकारचा आपणाला मुहूर्त देवी प्रतिष्ठापनेसाठी सांगितलेला आहे. देवीची प्रतिष्ठापना करत असताना बहुतांश वीरशैव संप्रदायामध्ये किंवा शैव शिवभक्त जे आहेत त्यांच्या घरामध्ये अशा प्रकारे प्रतिष्ठापना किंवा कलश स्थापना वगैरे असे काही विधी होताना दिसत नाहीत. मात्र परंपरेनुसार ज्यांच्याकडे जसा विधी आहे त्या पद्धतीने आपण त्याचा आनंद घ्यावा. गेला ना कोपऱ्यापासून
सातारा नाका.
अलीकडे एक रस्ता गेला ना का नाही गेला? मग तिकडे जायचं होतं आपल्याला बाळा. हलवलं असतो, सातारा चालला असं. तिथून बघ, तिथून घे आहे का रस्ता?
तो बंद होता, ते रोड चालू आहे ना, रिटर्न घ्यावं लागेल.
हा बघ, उजवीकडे वळायचं आपल्याला, पुढे जायचं ना. काय जरा प्रवासात आहे, रस्ता दाखवून मग बोलतो आपल्या. पुढं आलो.
गंगापूर इथेच आहे का?
हम्म.
सातारच्या पुढे पण.
बघ रस्ता. पलीकडे जाता येते का बघ तिकडे. असं बघ बघ बघ, जाते का? त्या गिड्डा बघ. हा. लागलंय का मग तुम्हाला?